नाईन्टीन सेव्हन्टी वनचा मूव्ही आहे बघा, राजेश खन्ना आणि अमिताभ बच्चनचा. सो कॅन्सर या विषयावर एकदम मस्त मूवी बनवलाय त्यांनी. तर त्यात त्याला दाखवलंय की त्याला झाला होता लिम्फोसर्कोमा ऑफ इंटेस्टाईन, हा कॅन्सर झालेला दाखवला, एक कॅन्सरचं नाव आहे. तर आजचा हा आपला सब्जेक्ट हाच आहे, कॅन्सर. नेमकं कॅन्सर होतो कसा, कॅन्सर म्हणजे काय आणि कॅन्सर होऊ नये म्हणून काय काय आपण प्रिव्हेन्शन एक गोष्टी करू शकतो. सो ऍक्च्युली होतं काय तुम्हाला सांगतो. मागच्या लेक्चरमध्ये आपण पेशी काय असतात ते बघितलं. आता पेशी, ओके, त्यांचं आयुष्य असतं. झाडाचं कसं बघा, एका बुंध्यापासून किंवा झाडाचं जे हे आहे देठ आहे पानाचा, त्या देठापासून दोन पानं फुटतात बघा. तसंच एक देठ असतो पेशीचा, त्या देठापासून त्या डिवाइड होतात आणि त्याच दोन पेशी बनतात. ओके, नवीन पेशीला जन्म देते पेशी असं देठापासून. आणि जर पेशीचं आयुष्य जाणून घ्यायचं असेल, ओके, तर त्या देठाची किती क्वांटिटी ते चेक करतात सायंटिस्ट लोक, मग त्यांना कळतं की पेशीचं आयुष्य किती. ओके, रिसर्चचा भाग आहे. आता नेमकं प्रॉब्लेम होतो काय, आता ह्या ज्या पेशी आहेत ह्या मोठ्या होतात, त्यांचं पूर्ण जे चालतं कार्यक्रम तो आणि त्यांचं डिव्हिजन कसं होतं, ही सगळी गोष्ट डीएनए वर अवलंबून आहे आपल्या. डीएनए म्हणजे काय, आपल्याला आपल्या जे अँसेस्टर्स आहेत, पूर्वज आहेत, त्यांच्याकडून मिळालेली मेसेज, चिठ्ठी. ओके, म्हणजे ते डीएनए आपल्याला ट्रान्सफर होतात आणि त्या डीएनए नुसार आपलं शरीर बनतं. तुम्हाला सांगितलं आपल्या शरीरामध्ये भरपूर डीएनए आहेत. इथून जर एक डीएनए जर ओपन केला आणि स्ट्रेट केला तर दोन मीटरची दोरी बनते. ती दोरी एकमेकाला जर जोडली तर इथून चंद्रापर्यंत तुम्हाला सांगितलं दीड लाख चक्कर होतील. ओके, एवढे डीएनए आहेत आपल्या शरीरामध्ये. इथून चंद्राला असे, चंद्र आणि पृथ्वीला पूर्ण गोल दीड लाख चक्कर. ओके, आता बराचसा रिसर्च चालू आहे. ही गोष्ट भरपूर आता सायंटिस्ट लोकांना जास्त एकदम म्हणजे फक्त one point five percent D N S नेमकं काय करतात तेवढं कळलंय, बाकीचे ninety eight point five percent D N A काय करतात ते माहिती नाहीये. आता लक्षात घ्या, ninety nine point six percent D N A पूर्ण मानवजातीचे सारखे आहेत. निसर्गाने काही भेद केलेला नाही आपल्यामध्ये, लक्षात घ्या. फक्त point four percent D N A वेगळे आहेत आणि त्याच्यानुसार मग आपलं बनतं. आता तुम्हाला सांगितलं ना, संदेश असतो पेशींला कसं बनायचं काय बनायचं, मग आपले शरीर किती उंच बनणार, आपला कलर कसा असणार, डोळे कसे असणार, केस कसे असणार, सगळ्या गोष्टी प्रोटीनपासून बनलेल्या आहेत आणि त्याला बनवण्याचं जे संदेश आहे तो आपल्या डीएनए मध्ये आहे. Okay, message. आता हे जे होतं आपलं शरीर जे बनतं, आता पेशींचं सांगितलं कसं डिवाइड होतात पेशी, एकापासून दोन बनतात त्याच्या बुंद्यापासून, ही इन्फॉर्मेशन डीएनए मध्ये असते आणि प्रॉब्लेम तिथेच होतो.
ती जी इन्फॉर्मेशन आहे त्या इन्फॉर्मेशनमध्ये प्रॉब्लेम होतो, एरर होतो कधी कधी, आपण बघू डिटेलमध्ये, आणि त्याच्यापासून कॅन्सरचा जन्म होतो. आता कॅन्सर इन शॉर्ट काय आहे तुम्हाला सांगू, शरीराला किंवा डीएनएला आपल्या मेसेजला न ऐकणारं कार्ट आहे, <laughs> ऐकत नाही, त्याची स्वतः स्वतःची इकॉनॉमी तयार करतं. आता आपल्या शरीरामध्ये तुम्हाला थोडक्यात सांगतो, जे हे जे आहेत ना हार्मोन्स, वेगवेगळ्या केमिकल्सचे नावं सांगितले तुम्हाला भरपूर हार्मोन्सचे. हार्मोन्स म्हणजे काय, केमिकल्स आहेत. ते केमिकल संदेश वाहनाचं काम करतात. एका अवयवापासून किंवा मेंदूपासून खाली किंवा किडनीपासून बरेचसे संदेश इकडे तिकडे जातात. ते वाहनाचं काम किंवा संदेश न्यायचं काम कोण करतं? आपले हार्मोन्स. ते एक झालं. आणि दुसरं काय, पेशी किंवा डीएनए. डीएनए मध्ये संदेश असतात, हे सिग्नल्स असतात, बरेचसे सिग्नल. तर सगळ्या पेशी आपल्या हार्मनीमध्ये काम करतात. ते संदेश आला की त्या संदेशानुसार त्या मोठ्या होतात, डिवाइड होतात. ह्या कॅन्सरच्या ज्या पेशी आहेत त्या ऐकत नाही, ते स्वतःच शरीराचं ऐकत नाही, सिग्नल आलेले इग्नोर करतात आणि स्वतःच तयार करतात. आपण थोडंसं डिटेलमध्ये बघू, चला. So gree grow in absence of signal. सिग्नल्सचं ऐकत नाही, सिग्नल नसले तरी ग्रो करतात. सिग्नल असतील पेशींना तरच त्या ग्रो झाल्या पाहिजे. इथे सिग्नल नसेल तरी ग्रो करतात. Ignore signals to stop dividing and die. हा, ज्या कामाच्या पेशी नाही आहेत, ओके, किंवा ज्या ॲबनॉर्मल पेशी आहेत त्यांना मारण्याचं काम काही सिग्नल्स पाठवतात आपल्या हार्मोन्सपासून किंवा याच्यापासून, आपले जे लिम्फोसिस्टम आहे त्याच्यातून. त्यांना त्या सिग्नल्सला हे इग्नोर करतात. ह्या ज्या पेशी आहेत कॅन्सरच्या, आला सिग्नल, हा ठीक आहे चला, ऐकत नाही तुझं, जा. काय म्हणतात रिबेल, ओके, the गुंडगिरी, सगळीकडेच गुंडगिरी आहे, शरीरात सुद्धा गुंडगिरी, ऐकत नाही, सरकारचं ऐकणार नाही, ओके, टार्गेट पोरं असतात वर्गात, ऐकत नाही, तसंही ऐकत नाही. त्यांना डाय सांगितलं जातं, संदेश दिला जातो पेशंटला की बस झालं, तुमचं काम संपलं, आता तू you you can die, मरू शकता तुम्ही. पेशी या मरत नाहीत, जिवंत राहतात, अजून बरंच काय काय करतात त्या. Invade into nearby areas, दुसऱ्या इन्व्हेड म्हणजे आक्रमण करतात आजूबाजूच्या एरियावर, काबीज करतात एरिया, त्यांचा एरिया म्हणजे स्वतःच जग तयार करतात, थोडस छोटस काय एखादं जसं कंट्री बाहेर निघते आणि मग ती थोडीशी मोठी व्हायला सुरुवात करते हल्ला करून. आता नाही राहिलं ते, पण अगोदर व्हायचं, आताही चालू आहे, रशियाचा तेच कार्यक्रम चाललाय, मोठे करायचं स्वतःचा एरिया, तसं हे मोठं करतंय.
त्याच्यानंतर tell blood vessels to grow towards tumors. ज्या गाठी आहेत कॅन्सरच्या, ब्लड वेसलला सांगतात, संदेश पाठवतात, हा चोरून चुकीचा संदेश पाठवतात. जो चांगला योग्य पाठवायचा तो नाही, चुकीचा. एक काम कर, इकडं इकडं, म्हणजे जे काय न्यूट्रियंट्स, ब्लड वेसल काय करतात, न्यूट्रियंट्स किंवा एनर्जी, ग्लुकोज, ऑक्सिजन हे सगळा पुरवठा कोण करतं? ब्लड वेसल्स करतात. ब्लड थ्रू येतं, तुम्हाला आपण मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं. मग त्या त्यांना सांगतो, अरे तिकडं तू तयार कर रस्ता तुमचा, ग्रो कर, म्हणजे हे ट्युमरला प्रॉपर सगळे न्यूट्रियंट्स, सगळे एनर्जी सगळं मिळेल. बघा किती शहाणे आहेत ह्या, चुकीचा संदेश देतात टुवर्ड्स ट्युमर्स. त्यानंतर hide from immune system. Immune system काय असते? जे नको असलेले सेल मारते. हे काय करतंय? लपतंय त्याच्यापासून. इम्युन सिस्टम नको असलेले सेल मारायचं किंवा व्हायरस मारायचं काम करतंय. ओके, रोग प्रतिकार शक्ती. या सेल एवढ्या शहाण्या आहेत ह्या सेल्स की लपतायत त्याच्यापासून ह्या पेशी. त्याच्यानंतर trick immune system or convince them. अरे बापरे, आता हे तर अवघडच झालं. ह्युमन सिस्टीमला एक तर ट्रिक करतात, ओके, सांगतात नाही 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 मी चांगली सेल आहे, ओके, याला म्हणतात ट्रिक. आता दुसरं काय करतात ते माहिती आहे का? कन्व्हिन्स करतात त्यांना आपल्या पार्टीत, पार्टीत जसं आता चाललंय ना पार्टीत, <laughs> तसं आपल्या पार्टीत कन्व्हिन्स करतात, ये माझे सेल्स मोठी होऊ दे, काही प्रॉब्लेम नाही, असं तसं कन्व्हिन्स करतात की माझे सेलला ग्रो होऊ दे. आतमध्ये सुद्धा हेच चाललंय जे बाहेर चाललंय, बघा कसं चालतंय ते. Multiple changes into their chromosomes. आता क्रोमोझोन्स काय असतात? एका क्रोमोझोन्समध्ये ड्युप्लेट्स असतात आपल्या डीएनएचे. ओके, सो डीएनए साठवणे म्हणजे क्रोमोझोन्समध्ये असतात दोन. तर त्याचं काय करतं, एकतर मल्टिपल क्रोमोझोन्स तयार होतात, त्याला मल्टिप्लाय करतात, तयार करतात स्वतःचे, भरपूर उद्योग करतात बघा. स्वतःचे डीएनए तयार करायला सुरुवात करते, स्वतःचे संदेश तयार करायला सुरुवात करते नवीन नवीन. आपल्या शरीराचे जे संदेश ऑलरेडी आहेत त्या डीएनए मध्ये, ते नाही, नवीन तयार करायचं सुरुवात करतात. भरपूर उद्योग करतात बघा या कॅन्सरच्या cells. Make energy from nutrients. हा, आता एनर्जी ग्लुकोज पासूनच तयार करतात सेल्स आपल्या शरीरातले. ह्या एवढ्या शहाण्या आहेत, न्यूट्रियंट्स जे आहेत म्हणजे विटॅमिन्स आहेत बाकीचे, ए बी सी डी काय जे असतील झेड पर्यंत बरेच विटॅमिन्स आहेत, त्याच्यापासून सुद्धा एनर्जी तयार करतात. अवघड आहे. <laughs> या भरपूर शहाणे आहेत कॅन्सरच्या सेल्स. हा, आता बघा, cancer is a genetic disease. तुम्हाला सांगितलं जीन्सचा डिसीज आहे. जीन्स म्हणजे काय? जेनेटिक. आपले जे जीन्स असतात, डीएनए असतात, ते जे संदेश आहे त्या संदेशमध्येच उद्योग होतो. पहिलं काय होतो, एक तर error that occurs as cell divide. Cell जशा जसं डिवाइड होतात त्यावेळेस एरर तयार होतो. चुका होतात ना, शरीराच्या आतमध्ये सुद्धा चुका होतात. जर चूक झाली तर मग काय होतं, ते इग्नोर होतं ते पर्टिक्युलर सेल्स आपल्या त्या संदेश, एक तर संदेश एक कधी कधी काय होतं माहिती का, जो संदेश आहे, सिग्नल आहे, तो कधी पोचत नाही, नाही पोचला किंवा न्यूट्रियंट्स कधी कधी पोचत नाही. मग काय, सेल्फ सर्व्हायवल मोडमध्ये जातात त्या सेल्स. म्हणजे स्वतः जर काही खायला नाही भेटलं किंवा काही नाही भेटलं तर स्वतः कसं सर्व्हाइव्ह करता येईल स्वतःला, त्या मोडमध्ये जातात. ओके, त्यांचे डीएनए, त्यांचे हे सगळे चेंज होतं, क्रोमोझोम्स वगैरे. जर एरर झाला त्यांना, जर आता हे बघा, साधी गोष्ट आहे, एखाद्या मुलावर जर लक्ष दिलं नाही एखाद्या मुलाला मुलावर, ओके, ते मूल काय होतं मग टुकार बनतं, कधी कधी गुंड प्रवृत्ती तयार होते, कारण त्याच्यावर संस्कार नाही झाले. त्याच्यामुळे आपली पूर्ण जे बॉडी आहे ती हार्मनीमध्ये असणे, त्या पर्टिक्युलर सेलवर संस्कार होणं गरजेचं आहे. ते जर नाही झाले तर ते आपल्या बॉडीचं ऐकणार नाही बघा, गुंडगिरी करणार आहे. त्याच्यामुळे एरर जर झाला तर त्याला लगेच वेगळी जागा भेटते आणि ते सटकतंय ते बाजूला आपल्या प्रॉपर सिस्टीम पासून. Damage of D N A caused by harmful substances in environment. आपल्या डीएनए वर मध्ये सुद्धा डॅमेज होतात. हार्मफुल सबस्टन्सेस काय आहेत? केमिकल्स आहेत. काही काही फॅक्टरीमध्ये कामं करतात, हार्मफुल केमिकल्स आहेत, ते जर इनहेल केले तर डॅमेज करतात डीएनए ला. डीएनए जर डॅमेज झाले, त्यांचा जो संदेश आहे, नेमकं जे चिठ्ठी आहे लिहिलेली, ती जर खोडून गेली तर सेलला कळत नाही करायचं काय. मग ते काय करतं, सेल्फ सर्व्हायवल मोडमध्ये जातं. आता सांगितलं, जर संदेश येत नसेल, सिग्नल येत नसेल, तर मग स्वतःच त्याची स्वतःची इकॉनॉमी किंवा स्वतःचा देश तयार करतं आणि स्वतःचा देश वाढवण्याचा प्रयत्न करतं. बाकीचे काय काय गोष्टी करतं अगोदर सांगितलं, मग ते सप्लाय कसा करायचा, उद्योग, बरेच उद्योग करतात ते. ओके, आता आता such as chemicals, tobacco, smoke, ultraviolet rays from sun. काय काय बघा, केमिकल्स तुम्हाला सांगितलं, त्याच्यानंतर टोबॅको, ओके, जे आहे टोबॅको स्मोकिंग करणारे, तंबाखू खाणारे, लक्ष द्या. Ultraviolet rays from sun, सनचे जर अल्ट्राव्हायोलेट रे डायरेक्ट पडले आपल्याला, आता आपल्याकडं मेलेनिन चांगलं आहे आपल्या शरीरावर. हे मेलेनिन म्हणजे काय, वाचवतं आपल्याला उन्हापासून, बऱ्याचशा अल्ट्राव्हायोलेट रेजपासून. गोऱ्या लोकांचा अवघड कार्यक्रम आहे. जसं पोरग जन्मजात जन्मल्यावर कशी त्वचा असते त्याची, लाल लाल एकदम, त्याच्यावर मेलेनिन नसतं, त्याच्यामुळं त्या लोकांची त्वचा लहान पोरासारखी असते. त्याच्यामुळे त्यांना जास्त जर ते अल्ट्राव्हायोलेटला एक्सपोज एक्सपोज जर झाले तर त्यांच्यावर जास्त परिणाम होतो. तिकडं थंडी आहे रे, लवकर सूर्य येतच नाही, त्यांना दिसतच नाही सूर्य, त्याच्यामुळे ते पांढरे होत चाललेत. मेलेनिन गेलं, आपल्यासारखीच माणसं आहेत, बाकी काय नाही. ओके, चला.
आता types of genes that causes cancer. कुठल्या जीन्स, तुम्हाला सांगितलं ना, जीन्स जेनेटिक डिसीज आहे, जीन्स कुठल्या जीन्सला जीन्स कारणीभूत ठरतात ते कॅन्सरसाठी ते बघू. पहिला आहे प्रोटो ऑन्को. आता हा प्रोटो ऑन्को काय करतो? ग्रोथ आणि डिव्हिजनसाठी. त्याचं काम काय असतं? ग्रोथ करायची सेल्सची, पेशीची, आणि त्याला डिवाइड करायचं. ते कारणीभूत असतात. त्याच्यात जर प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो. ट्युमर सप्रेसर्स, जे ट्युमर्स आहेत, गाठी आहेत, त्यांना सप्रेस करण्याचं सिस्टीम आहे आपल्या शरीरामध्ये, ते डीएनए आहेत. ते डीएनए काय करतात? ट्युमर जर झाला त्याला सप्रेस करायचं काम करतात. त्याच्यात जर प्रॉब्लेम झाला तर तो मग ते सप्रेस करण्याऐवजी मग ते काय होतं? फ्लरिश होतं, वाढतं तिथं. त्याच्यानंतर डीएनए रिपेअर करणारे जे आहेत, डीएनए रिपेअर करणारे जीन्स आहेत, हे जे तीन प्रकारचे जीन्स आहेत याच्यामध्ये कॅन्सर होऊ शकतो, याच्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. स्प्रेड ऑफ कॅन्सर, कसा स्प्रेड होतो कॅन्सर बघा लक्षात घ्या. ब्लड आणि लिम्फ सिस्टम. एखाद्या ठिकाणी समजा इथे आपल्याला लिम्फोसार्कोमा इंटेस्टाइन, ओके, आनंद मूवीचंच उदाहरण घेऊ. आपल्या इंटेस्टाईनमध्ये जर असेल तर दोन गोष्टीनं तो स्प्रेड होऊ शकतो बघा. समजा पोटातून मग तो समजा इकडे हार्टकडे येऊ शकतो किंवा आपल्या लिव्हरकडे येऊ शकतो. दोन पद्धतीनं तो ट्रान्सफर होतो. एक तर ब्लडमधून, ओके, ब्लडमधून त्या पेशी ट्रान्सफर होतात आणि त्यांचं स्वतःचं प्रोग्रॅमिंग असतं, त्या तिथं गेल्यावर ते उद्योग करतात, दुसऱ्या याच्यावर हल्ला करतात. तुम्हाला आता सांगितलं, एन्क्रोचमेंट करतात, मोठं करतात त्यांचा देश तिथे गेल्यावर. आणि दुसरं लिम्फोसिस लिम्फ सिस्टम. आता ही लिम्फ सिस्टम काय आहे ते थोडक्यात सांगतो तुम्हाला. कुठलाही आजार झाला, समजा इथे मला काहीतरी इजा झाली, इथे जर थोडंसं इन्फेक्शन व्हायला लागलं तर त्या इन्फेक्शनला तेवढ्याच एरियात कंटेन, तेवढ्याच एरियात ठेवण्यासाठी ही लिम्फ सिस्टीम काम करते बघा. लिम्फ सिस्टीम काय करते? त्याच्या आजूबाजूला काय सैन्य लावते, तो जो इन्फेक्शन आहे ते स्प्रेड नाही झाला पाहिजे. त्यामुळे लिम्फ सिस्टीम भरपूर महत्वाची, पूर्ण शरीरात येते पसरलेली लिम्फ सिस्टीम. जिथे जिथे आपल्याला इन्फेक्शन होईल, काही आजार होईल, ती लिम्फ सिस्टीम प्रिव्हेंट करते. ते सैन्य आहे आपलं, तिथल्या तिथंच ठेवा बाबा, ते जे आहे ते फॉरेन मटेरियल किंवा जे इन्फेक्शन आहे किंवा डिसीज आहे ते प्रिव्हेंट करते, त्याला बोलतात लिम्फ सिस्टीम. त्या लिम्फ सिस्टीमच्या थ्रू सुद्धा त्या जातात. एवढ्या शहाणे आहेत बघा या कॅन्सरच्या सेल्स. त्या जर इकडच्या तिकडे गेल्या, समजा लंग्सकडे गेल्या किंवा लिव्हर्सकडे गेल्या आपल्या पोटातून, तर तिकडे मग कॅन्सर होऊ शकतो. आता ब्लड कॅन्सर, ब्लड कॅन्सर तर ब्लडच्या थ्रूच जातो इकडे तिकडे, त्याच्यामुळे तो अवघड आहे. त्यात काय आपल्या गाठी वगैरे तयार होत नाही, ब्लडच्या आत असतं ते. ओके, ब्रेनमध्ये ब्रेनमध्ये ट्युमर होतो, ट्युमर, बरेचसे ट्युमर हे कॅन्सरमध्ये रूपांतर होण्याची शक्यता असते, सगळेच ट्युमर नाही. ओके, आता हा, not every change in body's tissue is a cancer. तुम्हाला जर कुठे गाठ झाली, काही झाली, तर असं समजू नका की लगेच तुम्हाला कॅन्सर झालाय. ओके, असं काही नाहीये. आणि आता बोलतात आई वडिलांना कॅन्सर असेल तर मुलाला होतो. फक्त पाच टक्के चान्सेस आहेत ट्रान्सफर होण्याची कॅन्सर, फक्त पाच टक्के. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट चान्सेस तुमच्या स्वतःच्या सिस्टीममध्ये, एन्व्हायरमेंटमुळं किंवा बाकीच्या ह्या गोष्टींमुळं आतल्या आत तयार होऊ शकतो कॅन्सर. लक्षात घ्या, नाईन्टी फाईव्ह पर्सेंट. फक्त फाईव्ह पर्सेंट आपल्याला चान्सेस आहेत की आई वडिलांकडून येऊ शकतो. बॉडीचे प्रत्येक टिश्यू जो वाढ होते, कुठे कुठे गाठी येतात बऱ्याच ठिकाणी, सगळ्याच कॅन्सर आहेत असं नाही. हा, त्यांचं रूपांतर बऱ्याचशा दिवसांनी हळूहळू होऊ शकतं, पण आपल्याला चेक करून घ्यायचंय डॉक्टरकडून. जर समजा कुठे गाठ असेल शरीरामध्ये तर साधी गोष्ट आहे, डॉक्टरकडून चेक करून घ्या whether this is a cancer गाठ ऑर एनिथिंग एल्स. डॉक्टरला लगेच समजून जातं, त्यांनी ते प्रोफेशनल आहेत, त्यांना भरपूर माहिती असते, त्याच्यामुळे डॉक्टरला दाखवून घ्या जर गाठी असतील शरीरामध्ये तर. त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होण्याची शक्यता आहे, हंड्रेड पर्सेंट नाही. कॅन्सर हा असा सब्जेक्ट आहे की त्याच्यावर भरपूर संशोधन चालू आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत, कारण तो डीएनएचा हे आणि डीएनए किती आहे तुम्हाला सांगितलं आपल्या शरीरामध्ये. आजार कशाचा आहे? जीन्सचा आहे, जेनेटिक आहे. आणि जीन्स एवढे आहेत की अजून माणसाला अजून थांगपत्ता नाहीये की त्या जीन्स नेमकं काय काय करतात. Ninety eight point five percent genes काय करतात आपल्याला अजून माहित नाही. आपण फक्त बोलतो गव्हर्नन्स करतात, गव्हर्नन्स. ठीक आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपल्याला भरपूर माहिती नाही आहेत, माहिती होतील हळूहळू. पण जे प्रिव्हेन्शन करू शकतो आपण कॅन्सरपासून ते बघू की कॅन्सर होऊ नये म्हणून आपण एक छोट्या छोट्या गोष्टी काय करू शकतो. ओके, नॉर्मल माणसाची जिंदगी. ओके, हा, शंभर प्रकारचे कॅन्सर आहेत बाबांनो, हंड्रेड टाइप्स ऑफ कॅन्सर आहेत. त्याच्यामुळे आपण आता जास्त डोकं लावणार नाही. साधे साधे माहिती आहेत आपल्या ब्रेनचे, ब्लडचे वगैरे. ओके, किंवा ब्रेस्ट कॅन्सर होतो किंवा बरेचसे कॅन्सर होतात, इंटेस्टाईनचे कॅन्सर होतात. हा, आता बघू कॅन्सर होऊ नये किंवा अवॉइड कसा करता येईल. हे फक्त अंदाज आहेत, हंड्रेड पर्सेंट नाही. ओके, पण ह्या गोष्टींमुळं कॅन्सर अवॉइड होऊ शकतो हे सिद्ध झालंय. Factors that are known to increase the risk. Risk कशामुळे वाढू शकते ते बघू. पहिलं, cigarette smoking and tobacco use. सोडा बाबा हे cigarette smoking and tobacco use सोडा. आता जी मैदान मूवी आली कुठली तरी, त्याच्यामध्ये जो होता रहीम, ओके, जो कोच होता, लंग कॅन्सरने गेला. ती मॅच जिंकली आपण फुटबॉलची, <laughs> फायनल एशिया कप आणला आपण नाईन्टीन सिक्स्टी टू माझ्या मते, त्यावेळेस आपण एशिया कप जिंकला, आजपर्यंत परत जिंकलेला नाहीये. त्या मूवीने खरंच चांगली मूवी बनली मैदान, अक्षय अजय देवगणने. सो त्याला लंग कॅन्सर झाला स्मोकिंगमुळे. स्मोकिंग सोडा. इन्फेक्शन्स, जे डिसीज होतात आणि इन्फेक्शन होतात, इन्फेक्शन झालं तर त्याच्यामुळं काय होतं, बाकीची जी आपली जी संदेशवाहिनीची सिस्टीम आहे ती तुटून जाते. संदेशवाहिनीची सिस्टीम तुटली, आयसोलेट झाल्या पेशी की चान्सेस वाढतात बघा कॅन्सर होण्याचे. रेडिएशन्स, रेडिएशन्सनी तेच होतं. रेडिएशन्स कॅन्सरच्या पेशी जाळायला सुद्धा वापरतात, कॅन्सरच्या पेशी मारायला. आता काय होतं बघा, समजा रेडिएशनने आजूबाजूचे केस पेशी मेल्या तर ते संदेशवहन बंद होऊन जातं, मग मधले पेशी कॅन्सरमध्ये रूपांतर होऊ शकतं रेडिएशन, अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन सनमुळं, ऑलरेडी सांगितलं तुम्हाला. म्हणजे रेडिएशन कॅन्सर मारायला पण उपयोगी पडतं, ओके, त्या पेशी मारायला रेडिएशनने, आणि त्याच्यामुळे कॅन्सर पण होऊ शकतो. हां, जे कॅन्सर मारतायत, ते जे थेरपी घेतायत ते डॉक्टर कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट असतं, डॉक्टर हुशार आहेत, त्याच्यामुळं असं काही नाही. पण आपल्याला जर एक्सपोज झालो रेडिएशननी, बघा गोरे लोकांना जास्त होण्याची शक्यता आहे, आपण थोडेसे वाचतोय, आपल्याकडे हे जे काळं काळी जी त्वचा आहे त्याचा गर्व माना थोडा. काळं म्हणजे वाईट नाही, मी तर बोलेल वाईट म्हणजे वाईट आहे, लक्षात घ्या. Immune support supportive medicines after organ transplant. जर ऑर्गन ट्रान्सप्लांट केलं, कोणी हार्ट चेंज करतं, बरंच करतं, रिप्लेस करतं, ओके, दुसऱ्याचं अडॉप्ट करतं, घेतं, त्यावेळेस जे इम्युन सिस्टीमला जे सपोर्ट करणारे मेडिसिन्स आहेत ते जर घेतले तर त्याच्यापासून कॅन्सरचा धोका आहे बघा. डाएट, आता हे महत्वाचं चॅप्टर आहे खाली, कशा कशामुळं आपण वाचू शकतो कॅन्सरपासून बरं का. डाएट, पहिलं डाएट जर तुमचा योग्य असेल, चांगला असेल, नॅचरल असेल, निसर्गात जे तयार होतं तेच खा. मीठ, रिसर्चमध्ये हे पण मीठ जर खाल्लं, मीठ म्हणजे काय, नमक नाही, मीठ नाही, मीठ इंग्लिशमधलं मीठ, ओके, नॉनव्हेज, चान्सेस वाढतात. High calorie food, fats, high fats food, high protein food, हे जे फूड्स जे आहेत हाय, कुठलीही गोष्ट प्रमाणापेक्षा जास्त जर झाली तर ती आपल्याला धोकादायक आहे. हे एक ब्रीदवाक्य आहे, लक्षात ठेवा. प्रमाणापेक्षा जास्त झालं का तुमचा कार्यक्रम झालाच, कुठलीही गोष्ट असू दे, <laughs> लक्षात घ्या. त्याच्यामुळं डाएटमुळं होऊ शकतो, म्हणजे चान्सेस वाढतात. अल्कोहोल, दारूमुळं तर होणारच बाबा, कारण जी आपली जी संदेश वाहून नेण्याची सिस्टीम आहे त्याच्यामध्ये कार्यक्रम करतं ते बरंच काय काय करतं दारू. लिव्हरचा कॅन्सर होऊ शकतो, लिव्हरला जाळतंय ते अक्षरशः, लिव्हर त्याचं कवच, एक व्हिडिओ बनवलाय दारूवर, तो बघा, कवच, त्याचं आतलं कवच सॅक्रिफाईस करतं लिव्हर, ओके, दारू पचवण्यासाठी. दारू पचवण्याची काही सिस्टीम नाही आपल्या शरीरात, लक्षात घ्या.
फिजिकल ऍक्टिव्हिटी, जे फिजिकली ऍक्टिव्ह आहेत, हा, तुम्हाला अगोदरचा खरंच तो व्हिडिओ बघा की आपलं आयुष्य कसं वाढवायचं, वाढू शकतं, ओके, जास्त काळ कसं जगायचं, तो व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंय मी की अटॉफजी प्रक्रिया सांगितली. अटॉफजी म्हणजे काय, ज्या वेळेस पेशीला बाहेरचं काही खायला भेटत नाही त्यावेळेस ती आतमध्ये जो कचरा साठलाय, मायटोकॉन्ड्रिया इंजिन असतं ते वापरतात काही वीक किंवा महिनाभर मॅक्सिमम त्याचं वय हे असतं आयुष्य, ते झाल्यानंतर ते तसंच तिथं पार्क होतं. पण ते जर काढायचं असेल तर आपल्याला बाहेरून खाणं देणं बंद करायला लागेल त्याला. म्हणजे फास्टिंग, फास्टिंग जर तुम्ही प्रॉपर केली पंधरा दिवसांनी एकदा, जसं एकादशी आपली पंधरा दिवसांनी एकदा फास्टिंग म्हणजे काहीच खायचं नाहीये, लक्षात घ्या, नाही तर उपाशी भरपूर काशी करसाल, तसं नाही, फक्त पाण्यावर राहायचं. चोवीस तासानंतर ती ऑटोफेजी प्रक्रिया चालू होते आपल्या शरीरामध्ये. किंवा रात्रभर आपण फास्टिंगमध्ये असतो, सकाळी उठल्यानंतर अर्धा तास व्यायाम करा बघा, घाम टप टप पडेल असा व्यायाम, रनिंग करा, कार्डिओ रनिंग करा, दोरीवरच्या उड्या मारा, काही खेळा, ज्याच्यामध्ये बॅडमिंटन खेळा अर्धा तासाच्या वरती. सो ज्यांनी आपला हार्ट रेट वरती जाईल अशा ऍक्टिव्हिटी करा. अर्धा तासानंतर ऑटोफेजी प्रक्रिया चालू होते. ओके, जे अडगळीचं सामान पडलंय पेशीच्या आतमध्ये, पेशी बघा पेशींचा रोग येतो पेशीच्या आतमध्ये, ते ते कंझ्युम करायला सुरुवात करतात. ही जर ऑटोफेजी जर झाली किंवा तुमच्या शरीरामध्ये तर कॅन्सरचा धोका कमी होतो बघा, टळतो. त्याच्यामुळे ज्यांची फिजिकल ऍक्टिव्हिटी चांगली आहे त्यांचा कॅन्सरचा धोका कमी होऊन जातो. त्याच्यानंतर ओबेसिटी, ओबेसिटी म्हणजे काय, लठ्ठपणा. आता तुम्हाला सांगितलं की ऑटोफेजी होतच नाही, जे लठ्ठ आहे ते नुसते खात राहतात, म्हणजे बाहेरून एनर्जी पुरवठा होत राहतो, होत राहतो, होत राहतो. ओके, आणि सेल्स वाढत जातात, वाढत जातात, वाढत जातात. तर जास्त सेल्स वाढल्या मग तिथे चान्सेस तयार होतात त्या त्या आयसोलेट होऊन त्याचं कॅन्सरमध्ये रूपांतर होण्यास. संदेश वहनाच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा हे जे आहे फॅट्स वगैरे आहे भरपूर वाढलेलं, त्याच्यात प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होऊ शकतं, लक्षात घ्या. डायबिटीज, डायबिटीजमुळे सुद्धा कॅन्सरचा धोका वाढतो. ओके, डायबिटीज म्हणजे काय, इन्सुलिन तयार होत नाही, तुम्हाला सांगितलं. इन्सुलिन काय करतं, पेशीचा दरवाजा उघडतं, कशाला, ग्लुकोज आतमध्ये टाकायला. अगोदरच तुम्हाला सांगितलं, ग्लुकोज ओपन करतं डोअर आणि ग्लुकोज आत येतं, एनर्जी आत येते. तर डायबिटीजमध्ये जर एनर्जीच मिळाली नाही पेशीला, लक्षात घ्या, पेशीला लक्षात घ्या डायबिटीजमुळे कसा होतो, पेशीला जर एनर्जी मिळाली नाही तर ती काय करते, आतले न्यूट्रियंट्स आहेत त्या न्यूट्रियंट्सला कन्वर्ट करू शकते, कशामध्ये, एनर्जीमध्ये, आणि तेच कॅन्सरचं कारण होऊ शकतंय. ती पेशी काय करेल मग, ऐकणार नाही, मी बोलले सेल्फ सेल्फ सर्व्हायवल मोडमध्ये जाईल ती. बघा कसं आहे ते.
एन्व्हायरमेंटल रिस्क फॅक्टर्स ते तर अगोदरच बघितलेच आपण, केमिकल्स वगैरे किंवा अल्ट्राव्हायलेट रेज आहेत सनचे. तर ह्या सगळ्या कारणांमुळे कॅन्सर होण्याची शक्यता आहे. हंड्रेड पर्सेंट नाही, कारण रिसर्च चालू आहे. पण साधी गोष्ट आहे, जर तुम्ही फिट असाल, ॲक्टिव्ह असाल, रोज अर्धा तास पळा न थांबता. ओके, थांबायचं नाही, एकदा पळायला सुरुवात करा, हळूहळू पळा, जास्त फास्ट नाही. जे जास्त जड अस जड नाही, हेवी असतील <laughs> त्यांनी फास्ट वॉकिंगपासून हळूहळू तुमचं सगळ्यात महत्त्वाचं डाएट आहे बघा, नाईन्टी पर्सेंट डाएटचा खेळ आहे. बेरीज आणि वजाबाकीचा खेळ आहे. किती घालता तुम्ही आत आणि किती काढता <laughs> एनर्जी बाहेर. ओके, सगळ्या एनर्जीचा खेळ आहे, एनर्जीचा प्लस आणि मायनसचा करता त्याच्यावर अवलंबून आहे. वजन कमी करण्यासाठी थोडीशी भूक तर सहन करावीच लागेल तुम्हाला. भूक तो हम फक्त अर्ध्या तासासाठी येतो बघा, तो चढा बळच चढायला चल चल चल, तसं भूक लागल्यानंतर असं वाटतं काय खाऊन काय नाही. अरे थांबा ना, थोडंसं मन इकडे तिकडे गुंतवा, बाहेर निघून जा, किंवा त्यावेळेस व्यायाम करायला सुरुवात करा, पळा. ओके, मला सांगितलं अगोदर मी वजन कसं कमी केलं एटी सेव्हन पासून, तो व्हिडिओ बघा, त्याच्यात पण भरपूर गोष्टी सांगितल्या. ठीक आहे, बघा कॅन्सर काय आहे, कसा होतो, काय काय होतं नेमकं आणि त्याचं ते प्रिव्हेन्शन कसं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. बघा, फिट आणि हेल्दी राहण्याचा प्रयत्न करा, व्यायाम करा, चांगलं खा, नॅचरल खा, ओके, आणि ताजं खा. ओके, बघा जमतंय का? फिट राहा आणि आनंदी राहा. नमस्कार.